गुड मॉर्निंग, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे वाजले 6:30, अगदी बारीक अशी सरीवर सरी पडते आणि ह्या नाजूक फुलावरती पडतात आणि ती फुलं वरून पडतात. जसं की पारिजातकाचं फुल खूप नाजूक असतं, एक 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 असं ना टपोरे चांदण्यासारखं आपलं पडत असतं. बघू शकताय भरपूर असं आबळाला आहे आणि अगदी वातावरण गार असं झालंय बरं का, गारेगार म्हटलं तर चालेल. आज आहे शनिवार, सईपरीची सकाळची शाळा. तर आज मुलं भिजत जाणार आहे शाळेत आणि सकाळचं वातावरण बघू शकता किती निसर्गरम्य आणि स्वच्छता म्हटलं तर सकाळी पहाटे 5 वाजता जी लागली होती, 6 वाजोस तर मी झाडतच होती, तेव्हा हे सगळं अंगण आपलं क्लीन झालेलं आहे. आणि रात्रीच मी झोपायच्या अगोदर ताक माझं राहिलेलं ना, जितकं बेसन पीठ पाहिजे होतं तितकं बेसन पीठ घ्या आपल्या ढोकळ्यासाठी. आणि आपला अंदाज आहे म्हणजे आपला नाश्त्याचा अर्धा चमचा जरी आपलं सोडा जर खाण्यास टाकलं चालतं, तर मीठ, सोडा मीठ बेसन एकत्र करायचं आणि त्याच्यामध्ये ताक वापरायचं. तर जेव्हा आपण ढोकळ्याचं पीठ संध्याकाळी भिजत घालतो ना, त्याच्यामध्ये जर ताक असेल भरपूर तर ताकाचाच जास्तीत जास्त वापर करा, म्हणजे पाणी वापरायच्या भानगडीत पडू नका. हा बाबा एखाद्या वेळेस ताक जर कमी असेल त्यावेळेस पाणी घातलं तर चालेल, शक्यतो ताक असेल तर पूर्ण ताकाचाच उपयोग करायचा. तर अशा पद्धतीने तुम्ही ढोकळा जर केलात तर कोणीही सहज ढोकळा करू शकतो. आणि एकसारखं पीठ इतकं एकजीव करायचं ना, भरपूर असं फेटून घ्यायचं, जसं की पीठ आपलं अगदी हलकं होईल इतकं. तर खाण्याचा सोडा जसं आपण भजीला अंदाजे घालतो का सेम तसंच घालायचं, त्याला काही प्रमाण कोणी घालू शकतं. आणि मीठ, आणि मला ना साखर आवडतं म्हणून मी ह्या पिठामध्ये 1-2 चमचा साखर घातले बरं का. बिना साखरेचा ढोकळा मला अजिबात आवडत नाही. मेन म्हणजे सईपरी पण खात नाहीत मुलं, एकतर आवडीनं खातात म्हटलं आणि कशाला बिन साखरेचं करायचं, त्यामुळे चमचा 2 चमचा मी आपलं टाकत असते. एवढं मात्र की ढोकळा सकाळी करायचं जर असेल तर संध्याकाळी अशा प्रकारे भिजवायचं आणि संध्याकाळी ढोकळा जर आपल्याला बनवायचा असेल आणि आपल्याकडे ताक असेल तर सकाळी आपलं भिजून घ्यायचं. किमान मला वाटतं एक 7 ते 8 तास पीठ अगदी व्यवस्थित भिजायला पाहिजे. तर परी आणि सई दोघीही जाग्या होत्या. मला वाटतं हे प्रोसेस करताना रात्रीचे 10:30 वाजले होते.
त्यांना ती इतकी मजा येते ना, ते पीठ एकदम हलकं होतं बघा आणि आपण वर घेऊन बघतो की पीठ पातळ आहे का घट्ट आहे, बघण्यासाठी मुलांना खूप आवडतं. ती बघा सकाळची वेळ आहे, इतकं छान आपलं पीठ भिजलेलं का तर पीठ <laughs> खाली येऊन सगळं सांडलं एक अर्धी वाटी तरी. इतकं भारी आपलं पीठ फुगून आलंय आणि एक नंबर आपलं पीठ भिजलं गेलंय. म्हणून सकाळी पाया पायात येत होती माझ्या, म्हटलं आधी हिला खाऊ घालावं, कारण की रात्रभर भटकते, शिकार करते, शिकार नाही मिळाली मी दरवाजा उघडले उघडले माझ्या पायात येते. जोपर्यंत मी हिला दूध चपाती देत नाही तोपर्यंत माझा पिचा सोडत नाही. एकदा दूध चपाती खाल्ली मोकळी, म्हणजे सोप्यावरती जी जाऊन झोपते ती 11-12 वाजताच उठते. तर सईला आज गव्हाच्या पिठाचा शिरा पाहिजे होता बरं का, तिला प्रचंड आवडतो, मला बिलकुल हे आवडत नाही. तर एका बाजूला पाणी गरम करायला ठेवलंय, एका बाजूला पॅनमध्ये ना भरपूर असं तूप घेतलंय. जसं आपण रवा मंद आचेवर भाजतो का सेम तसंच आपलं गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं. तर एकसारखं एकसारखं आपलं उलटणं फिरून घ्यायचं, जेणेकरून गव्हाचं पीठ करपायला नको. तर सगळ्या बाजूनं आपलं गव्हाचं पीठ ना परतून घ्यायचं आणि जसं आपल्याला तूप हवंय ना तस तसं तूप टाकत राहायचं. आणि कधीही मुलांना तुपाचा कुठलाही पदार्थ बनवताना ना हेल्दीच आहे बरं का. तर जोपर्यंत आपलं गव्हाचं म्हणजे पिठाचा कलर बदलत नाही तोपर्यंत आपल्याला भाजत राहायचंय. शेवटी मुलं खातात, पोटदुखीचा त्रास वगैरे होऊ नये यासाठी शक्यतो अशा प्रकारे मी तर पीठ भाजून घेते, बघू शकता. तर पीठ पूर्ण आपलं तुपामध्ये भाजून घेतले, वळखायला सुद्धा येत नाही की हे गव्हाचं पीठ आहे. तर जितकं आपले मुलं साखर खातात तितकं साखर त्यात मिक्स केले आणि आपलं वेलदोड्याची पूड परत एकसारखं मी ढवळून घेतले साखर आणि वेलदोड्याची पूड. जसजसं आपल्याला म्हणजे किती पातळ करायचंय शिरा, आणि गव्हाचं पीठ खूप पाणी घेतं बरं का, तर जसजसं म्हणजे आपण पीठ मिक्स करू तस तसं गरम पाणी घेत राहायचं आणि मिक्स करत राहायचं. आणि जितकं तुम्ही थोडं थोडं पाणी घालचाल तितकं हे पाणी पेतं बरं का हे गव्हाचं शिरा. आणि आपल्याला हलवताना घट्ट घट्ट आपल्या हाताला लागतं, पण तूप वगैरे आपण घातलेलं असतं आणि एकसारखं एकसारखं आपण त्याला ना मऊज करेल तसं आपलं शिरा हा चांगला होतो. तर लगेच इकडे एका बाजूला सईचं तिकडे शिरा तयार झालाय, तर इकडं ढोकळा लावते मी. फक्त टॅप करायचं, बाकीचं हलवा हलवी काही करायचं नाही. जसं फक्त अर्ध कप मी कुकरमध्ये पाणी घेतलंय बरं का, जास्ती घालायचं नाही की नाहीतर ते पाणी आहे ना आपल्या डब्याच्या वर येईल, मग घालायचं म्हणून थोडंसं अर्ध कप बरं का, आपलं चहाचं अर्ध कप तेवढंच घालायचं, खाली एक स्टँड. आणि रात्री जसं आपण प्रोसेस केलं होतं आहे असा डबा ठेवायचा, काही करायचं नाही, हलवा हलवी किंवा दुसऱ्या पातेल्यात ओतायचे सुद्धा भानगड पडू नका. आणि कुकरची शिट्टी काढायची आणि बरोबर आहे ना मी 20 मिनिट आपलं कुकर गॅसवरती ठेवत असते. सकाळपासून ना थोडीशी म्हणजे झिरझिर झिरझिर चालू आहे पावसाची बरं का. सकाळचे वाजले 7 आणि सईचा आज एकटीचा डबा तयार केलाय, कारण की आज परी नाही जात, परीचं थोडं तब्येत खराब झाले. तर बरंपैकी म्हणजे नॉर्मल असा पाऊस पडतो, जास्त मोठा पण नाही छोटा पण नाही, मोठा पडलं तर बरं होतं आपलं. आणि सकाळचं वातावरण अगदी टाईट आहे म्हटलं तर कसं सांगू का, डोकेदुखीचा त्रास होईल ना असं, म्हणजे एकदम ढगाळ कसलं तरी अशुद्ध वातावरण आहे, इतकं पण काय खास वातावरण नाही. तर चला परीला म्हटलं आंघोळ करून तो झोप, म्हणजे एकदाचं मोकळं होतंय. आणि सई तयार झाली आणि सई आज पण गणवेश नाही घातली, तिला आणलं काल कसं झालं फक्त जॉकेट मिळाला, जे तिचं सलवार सूट आहे का तिच्या मापाचा नाहीच मिळाला, पण बिल करून आणि पावती करून आले, जे जसं की जेव्हा ड्रेस येईल त्यावेळेस सईला ते देतील असे बोलले. तर तुम्हाला दाखवते, छोटंसं पाऊस पडते बारीक अगदी, तेव्हा अगदी बारीक असं पाऊस पडतंय, जास्तीचं मोठं पण नाही छोटं पण नाही, त्यामुळं मुलांच्या तब्येतीवर परिणाम होते बरं का अशा वातावरणामुळं. अगदी बारीक पाऊस पडतोय. जेव्हा मी सकाळी उठले होते ना 5 वाजता झाडाला, त्यावेळेस पाऊस नव्हता, पण 5:30 5:45 वाजल्यापासून आपलं पाऊस आपलं पडतोय बारीक, आपलं इथवर पडतोय आपलं कट्ट्यावरती. आता सई कुठं उभारणार काय माहिती. आणि इथं सई झाले तयार, आज सई जाते एकटीच शाळेला. बघू हां, तर सोमवारी देतो म्हटलं काका ड्रेस, लक्ष द्यायचं बरं का. तर सई होते रेडी. तर मला देवपूजा केल्या, अण्णांना तेवढं फुल चढवायचं आहे, इतकंच बाकी राहिलंय. बेडरूममधनं येऊन इथं पडली. काय बरं बेडरूममधलं इथं येऊन पडली. ए पाऊस येते की सोनू, कट्ट्यावरच थांब, गाडी आल्यावर मग जा म्हण. हॉर्न वाजवतात काका.
होय.
आपला ढोकळा लावलाय, तर बरोबर 20 मिनिटं मी अगदी बारीक गॅसवरती ठेवलंय बरं का. ओ इथंच विसरली बघ दीदी, धर, आजी थांबली बाहेर. बाळा जा की आत पांघरून दिले तुला, झोप जा. हा सुरू आहे.
पाऊस सुरू आहे.
बरोबर 7 वाजता सई गेली आपलं गाडीची वाट बघा, 7:15ला गाडी येते. सई बरोबर आई गेले त्या. आणि तोपर्यंत इकडं म्हणलं ढोकळा होईपर्यंत मिरच्या आपल्या एका दोन भाग करून नकलून घेतल्या. नकलून म्हणजे मिरचीमध्ये असं फक्त चीर पाडून घेतली आणि त्याच्यामध्ये आपलं मीठ थोडं थोडंसं स्प्रेड केले. जसं की आता आपल्याला ढोकळा झाला की लगेच फोडणी द्यायची. आणि कणिक वगैरे मळून घेतले, देवपूजा करून घेतले. ह्यांची एक घाई, ह्यांना पण लवकर मळ्याला जायचं होतं, त्यामुळं म्हटलं लागलंच आमचा सुद्धा नाश्ता करून घ्यावं, म्हणजे मला पण मागं कुठल्या गोष्टीची रखरख नको आणि निवांत आपलं स्वयंपाक पाणी करायला येते. त्यामुळं म्हटलं एकीकडे लगेच ढोकळा सईला पाठवले की ढोकळा लावलाय आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून असे मी घेतले बरं का. आणि भाजीपाला पण इतकं प्रचंड महाग झालं ना, भरपूर असं आज भाजीपाला महाग झालाय, कारण की आज आपला शनिवारचा बाजार होता. त्यामुळं मी तुम्हाला सांगणारच आहे, भाज्यांचा रेट जर बघितलात ना चक्कर येईल आपल्याला, खाणं सोडून देऊन मटकी मुगाच्या मागं लागावं लागेल आपल्याला. तर माझ्या आईच्या पद्धतीनं मी ढोकळा बनवते, अगदी जुन्या पद्धतीनं. हे बघा गव्हाच्या शिरा इतकंच राहिलंय. सई इतकी हावरी ना त्या गव्हाच्या शिऱ्याला 2 डबे भरून घेऊन गेली आणि परीच्या वाटणीचं मी थोडंसं ठेवून घेतलंय. तर 20 मिनिट बरोबर झालेले आहेत. तर आपला ढोकळा मी लगेच काढून घेणार आहे. तर सुरीनं पण मी चेक केलेलं नव्हतं, तर सुरीनं चेक करून घ्यायचे. जे अर्ध कप पाणी घातलं होतं का ते बरोबर होऊन गेलेलं. आणि बघू सुरीने चेक करून आपला ढोकळा क्लिअर निघतो का. तर अशा पद्धतीनं केलं ना ढोकळा चेक करायची पण गरज नाही. माझी तर आई चेकसुद्धा करत नाही, इतकं अंदाज पंचायत तिला म्हणजे परफेक्ट माहिती आहे. लागलंच म्हटलं पटकन आता आपलं तडका द्यावं, कारण की इतकं माझ्या भागा लागलं ना, झालं का झालं का झालं का, मग त्यामुळे पटकन करायला घ्या म्हटलं. तर तेल ढोकळ्यासाठी आणि भरपूर जिरं, परत मोहरी घालायचं आणि आपल्याच बागेतला ताजा कढीपत्ता आहे. आणि नेहमी जेव्हा आपण ढोकळा करतो ना पाणी वगैरे घालतो बघा आपल्या फोडणीमध्ये, तर ह्या फोडणीमध्ये पाणी वगैरे घालायचं नाही, फक्त तेलाची फोडणी आहे. तर बघू शकता किती छान आपला ना ढोकळा फुलून आलाय. जसं की आपला केक फुगतो का सेम तसंच. मला तर असं वाटतं की केकच आहे, फक्त एवढंच की हे बेसन आहे, मैदा नाही आहे. छान असा आपला ढोकळा फुललेला होता. एखादा पदार्थ आपण करायला गेलं आणि ते छान झालं ना आणि चांगल्या मनानं जर केलं तर खरंच चांगलं होतं. रागा रागा आदळआपट जर केलं ना, खरं सांगू का, घाई गडबडीत होतच नाही. कधी कधी मला होतं बरं का तसं, माझं सुद्धा मी अनुभव सांगते. हा एखाद्या वेळेस चिडचिडपणा करून एखाद्या वेळेस आपलं दुखत खुपत असेल आणि एखाद्या वेळेस आपण निराशाने जर केलं तर ते स्वयंपाक अजिबात होत नाही. आनंदाने जर कुठली गोष्ट करायला गेले तर खूप छान. आणि मला जेव्हा माझ्या म्हणजे आईनं शिकवलं हा ढोकळा ह्या पद्धतीचा, तर ताक केलं की ह्याने माझ्या मागच लागतात की ढोकळा बनव. तर पूर्ण आपलं तडका दिलंय मी आपल्या ढोकळ्याला. पाण्याचा वापर किंवा लिंबूचा वापर, साखरेचा वापर तेलामध्ये बिलकुल केली नाही. अगदी साधी फोडणी, हिरवी मिरची आणि फक्त जिरे, मोहरी, परत कढीपत्ता, कोथिंबीर इतकंच आहे, जास्तीचं काही नाही. तर ढोकळा गार व्हायची सुद्धा म्हणजे वाट बघायची गरज नाही. हाय असं आपलं उलटणं घ्यायचं आणि आपल्याला म्हणजे किती मोठे पीस करायचे आहेत त्याच्यानुसार करा. तर मी जास्त मोठं पण नाही, छोटं पण नाही. तर ढोकळा लागलंच काढून घेऊ. हे बघा, लगेच मस्तपैकी आपला असा ढोकळा निघतो, जसं आपण केले तसं सेम पद्धतीनं. तो खायला लगेच.
दे.
तर ह्यांना जायचं मळ्याला, तर ह्यांना देते ढोकळा खायला आणि तुम्हाला दाखवते ढोकळा आपला कसा झालाय. हे बघा, अगदी मऊसूत जाळीदार. अशाच पद्धतीनं तुम्ही पण ढोकळा करून बघा बरं का, खूप छान असा ढोकळा लागतो आणि एकदम जाळीदार सुद्धा होतो. आणि ह्यांना पटकन आता देते नाश्ता खायला. हे बघा किती सुंदर आपला ढोकळा. तर हे ढोकळा ह्यांना देऊ खायला. तू पण खाते बाबांबरोबर? हा, लाडूबाई बसले एका ठिकाणी. चला आईला बोलून पिल्लू, आजीला. जाळी पण बघू शकता, एक नंबर जाळी अशी पडली.
तसं काय नाही.
आणि ढोकळा पण बघा किती मऊसूत झाले.
एक्सरे नाही, दोन डॉक्टर दाखव, दोन डॉक्टर तेच म्हणतात काय नाही म्हणते एवढं.
तर आई बोलते परीला दवाखान्यात नेऊन आणा.
ठोकर ठोकर बिकर सगळं व्यवस्थित आहे.
कशी बसले बघ.
आई, छान झाले का? तर चला, सकाळचं बरोबर 7:30 वाजलेत. 7:30ला नाश्ता करायला बसलोय आम्ही. परी, बाबांजवळ खाणार एक दुसरं देऊ तुला? बाबांजवळ खाते? बसा. तर चला, तर आम्ही पण नाश्ता करून घेतो. का दुसरा देऊ पिल्लू?
दे म्हणजे दुसरं.
कसं झालं हो?
चांगलं झालं.
झालं ना? पाणी आलेलं नळाला, पाणी भरून घेतलं आणि भांडी घासून लागलंच कपडे सुद्धा धुवून घेतली, कारण की कपडे पण लवकर वाळायला पाहिजे. तर आज आतमध्ये स्वयंपाक करते, बाहेर चिटचिट थोडंसं पाऊस आलाय, तर फक्त भाताला लावलंय आणि दोडक्याची भाजी करणार आहे आज वेगळ्या पद्धतीनं, जसं की आहे हीच पद्धत, फक्त दोडका आपला अगदी बारीक असं चिरून घेणार आहे, म्हणजे एकदम बारीक कट करणार. तर त्या पद्धतीचं एकच मस्तपैकी असं सरबरीत असा रस्सा बनवला आहे दोडक्याचा. तर तिथं परी ना निवांत आपलं झोपून TV बघते, दडपून आपलं गार हवा चालू आहे, तर थोडंसं बरं वाटते म्हणते, तर ठीक आहे, काही हरकत नाही. तर पटकन दोडक्याची भाजीची तयारी करून लगेच चपात्या पण लाटून घेते. आणि सकाळचे वाजलेत 9, वरची तर कामं सगळे झालेत, फक्त आपलं प्रॉपर असं स्वयंपाक. चहा नाश्ता झाल्यानंतर आपलं आधी धुणं भांडे वगैरे करून घेतलं, मग गॅसवरतीच ना चपाती भाजी वगैरे बनवून घेतली. त्याच्यानंतर ना घरी म्हणजे माझ्या चुलत सासूबाई वगैरे आले होत्या असंच, तर त्यांच्याशी आम्ही बोलत वगैरे बसलो, तिथं थोडा वेळ गेला. आणि त्याच्यानंतर ना आईंचं ब्लाऊज कापायला घ्यावं म्हटलं जेवायच्या अगोदर, तर सकाळचे 11 वाजले होते ब्लाऊज कापायला घेतलं त्यावेळेस. तर आईंचा एक ब्लाऊज शिवला होता, असे 2-3 आईंचे पेंडिंग पडलेले ब्लाऊज आहेत. तर म्हटलं आज शिवायचं होईल अगर न होईल, फक्त कापून तर ठेवावं. एकदा कट करून जर ठेवला की कधीही आपल्या मनात येईल तेव्हा ना शिवायला येतं. हां बाबा कट करा आणि लगेच शिवा, तर तसं जर बघायला गेलं थोडंसं म्हणजे दगदग होऊ शकते, कारण की घरातली कामं म्हणा आणि सईपरी म्हणजे त्यांचं काय तर काय चालूच असते, हे खायला खायला करून दे, ते खायला करून दे, पसारा तर पाडलेला असते, आपल्या बागेत काहीतरी काही कामं असतात आणि घरी येणं जाणं ते असतं, चहा पाणी वगैरे. तर अशी बरंच दिवसभर आपली दगदग असते आणि एक विशिष्ट वेळ असतो दुपारचं 2 ते 3 तास मला भेटतं, जेणेकरून जे काय आपले छंद आहेत जोपासायला. बाकीच्या वेळेत 2-3च्या नंतर, 3च्या नंतर तर मला दुसरं नवीन काम काय होत नाही, जसं की शिवण्याचं वगैरे मशीनवर मी बसू शकत नाही, कारण की त्यावेळेस जे काय आपले म्हणजे पसारा असतो किचनवरचा पसारा काय जास्ती नसतो, जे दुपारची जेवलेली भांडे असतात, चहाची भांडे असतात, ते एक सवय लागले बरं का. 4 वाजता घर स्वच्छ झाडायचं, पाठीमागचं पुढचं गार्डनमधलं, मग भांडी घासायची, परत सकाळी एकदा मी बाथरूम म्हणजे धुवत असते आपलं, आणि परत संध्याकाळी असं एक सवय लागलेली असते. तर त्या त्या वेळेत केलेलं बरं पडतं. आणि शनिवारची शाळा आहे, तुम्हाला तर माहितीच आहे, तर पोरं घरातच आहेत, परी तर गेलीच नव्हती. परी तुम्हाला एक सांगू का परीचं, जसं दीदी आली तसं तिच्या अंगात ताकद आली बरं का. दीदीची शाळा सुटली परी ताजी तवानी झाली. जिथं सई परी तिथं आपली मनू असते. तर हिला लागले भूक. मी नुसतं एवढंच म्हणले, मनू चल, तर मनू माझ्या पुढं, कारण की तिला इतकी भूक लागलेली ना, बरंच अशी तिला भूक लागली होती. तर आधी मनूला दूध चपाती दिली आणि मुलं काय तर काय खेळतं करतायत बाहेर, जसं की झाडं वगैरे लावणं पावसाळ्याचं. तर माझं झाड मोठं होतंय का तुझं झाड मोठं होतंय, असं त्या दोघीचं चाललेलं असते बरं का. इथं आईंचं ब्लाऊज लागलंच, म्हटलं आपलं किती होईल तेवढं होईल, शिवायला घ्यावं. तर लई टाईम झालं नव्हतं बरं का, दुपारचे वाजले होते 1-1:30, म्हणजे माझं जेवण झाल्यानंतरच ना मी शिवायला घेतलं होतं. आणि सई पण शाळेतनं आली की ती पण जेवून आपलं झाडं लावायच्या कामाला लागली होती. आणि जेवढं होईल तेवढं होईल म्हटलं आईंचं ब्लाऊज आपलं शिवून घ्यावं. कसं होतंय, एकदम शांत मनाने जर आपण ब्लाऊज शिवला तर अगदी व्यवस्थित असं शिवण येतं, जसं की गिचकाडा वगैरे होत नाही आणि चुकाचुकीचा पण प्रश्न होत नाही. त्यामुळे अगदी निवांत शिवताना ब्लाऊज शिवायचा. त्यात आईंचं आहे म्हटल्यानंतर तर खूप लक्ष देऊन शिवावं लागतं मला. तर इथे चहा ठेवला मी 4 कप. तर तुम्हाला सांगते, आपल्या घरी ना आपले एकदम म्हणजे कट्टर सबस्क्रायबर आले ते जम्मू काश्मीरवरनं बरं का. तर आणि <laughs> तुम्हाला सांगू का, तर नातेवाईकामधलेच आहेत माझ्या, पण असं कधी भेट नव्हती, पण त्यांची खूप छान अशी भेट झाली. सईपरीची भेट घ्यायला आलते, माझी भेट घ्यायला आलते आणि खूप छान वाटलं. आणि त्यांची मैत्रीण जम्मूवरूनच ना व्हिडिओ कॉल त्यांना करून मला बोलायचं होतं. इतकं मनाला समाधान वाटलं बघा, म्हणजे इतक्या लांबून ना लोक बघतात आपलं व्हिडिओ, किती आवडीनं बघतात. आई पण खुश झाल्या आणि त्या ज्या ताई लावले त्यांना व्हिडिओ कॉल, तर आपल्या आईंना पण बघायचं होतं, सईला परीला पण बघायचं होतं. छान वाटलं. चहा पाणी वगैरे झालं, त्यांची ओटी वगैरे भरून ताईंना घालवलं आणि आम्ही पण त्यांना ना खायला वडापाव वगैरे आणलेलं होतं. मी काय शूट केलं नाही, कारण की कोणाला व्हिडिओमध्ये यायला आवडतं, कोणाला आवडत नाही, त्यामुळं मी एवढं कोणाला फोर्स करत नाही. त्या छान आपलं वडापाव पार्टी झाली, चहा पाणी करून ताई गेल्या आपल्या निघून. त्याच्यानंतर हे पण बाजारला जाऊन बाजार आणले. तुम्हाला सांगू का, बाजारात रेट इतकं आहे, तुमच्याकडे किती आहे सांगा. खेडेगावात आम्ही असून वांगी आमच्याकडे 200 रुपये किलो वांगी आहे, 200 रुपये किलो, 50 रुपये पाव किलो वांगी, 40 रुपये पाव किलो टमाटर, 30 रुपये पाव किलो आपलं फ्लावर, 30 रुपये पाव किलो भेंडी, 25 रुपये पाव किलो दोडका. इतकं महाग भाज्या काय सांगू तुम्हाला. कांदे 30-35 रुपये पाव किलो, इतके महाग, इतके महाग. जास्तीचं काय भाज्या आणल्या नाही, फक्त भेंडी, टमाटर आणि फ्लावर, दोडका, बास, याच्यावर काय नाही. कांदा तेवढा आणलेला आहे. बटाट्याकडे तर ह्यांनी बघितलंच नाही. 100 रुपये किलो बटाटे झालेत. मला ना आठवत नाही उन्हाळ्यात वेपर्स करायला किती गर्दी असते बायकांची, किती म्हणजे ते अट्टाहास असतो. त्यावेळेस जास्तीत जास्त 35 ते 50 रुपये किलो बटाट्याचे रेट असतात, त्यालाच आपण किती महाग म्हणतो वेपर्स करायला. पण सध्याचं जे रेट आहे ना बटाट्याचं, मी माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदाच ऐकते की 100 रुपये किलो बटाटे. हा बाबा वांगीचा रेट आहे ना, म्हणजे लग्नाच्या सीझनमध्ये त्यांचं एक म्हणजे एक हेच असतं बरं का, महाग असतात त्यावेळेस, लग्न असतात म्हणून लोक घेतातच.
एक प्रकारे मी बरंच म्हणते, ज्या शेतकरी राजाने वांगी, बटाटी, दोडका केले त्याचं सुखी राहावं, त्याला भरपूर भाव येवो, मी तर म्हणते बरं का. बिचाराला किती खर्च येतं औषध पाणी वगैरे करायला, त्याच्यासाठी सुकाळच म्हणायचं बरं का. तर आमच्या भाज्या वगैरे सगळे नीट करायचं झालं. नीट करायची भाजी काही नव्हतीच, फक्त हिरवी मिरची होती. ही सगळ्या महागाच्याच भाज्या आहेत बरं का. आणि ज्या ताईनी असं सईपरला खाऊ आणलं होता का, त्यांनी असं खाऊ आणलेला होता. तर येताना ना म्हणजे छान वाटलं, म्हणजे सईपरला इतकं आपुलक्यानं खाऊ खायला आणलंय, तर खाऊ एका बाजूला ठेवून घेतलं. तर आई काढायची तयारी करतात. तर संध्याकाळचे वाजलेत बरोबर 5, 5:30. तर आईंचं इथं चाललंय आपलं तुळशीचं पानं. तर मी आई दोघी काढतोय. बघू शकता इतक्या अशा तुळशीला किती छान मंजुळा आलेत. आणि आमच्या गावी एक प्रथा आहे, कोण दुखात असो सुखात असो तर त्यांना भेटायला जायचं. तर आपल्या आत्या आपल्या मळ्यात ना आत्या कामाला येतात, तर त्यांचे जावई वारलेले होते बरं का. तर त्या आत्या आलेल्या त्यांच्या घरी, म्हणजे लेकीकडे होत्या 8-10 दिवस. तर आई त्यांना चाललेत भेटायला. तर त्यांचं घर आहेत गावात. तर अशा वेळेस ना एकामेकाला साथ द्यावी आणि त्यांच्या दुःखामध्ये आपण पण सामील होऊन ना त्यांना थोडंसं ना धीर द्यायला पाहिजे बरं का. तर आई आपल्या आता संध्याकाळी आल्यानंतर त्यांचं तेच काढा केले. आईंना त्यांचं म्हणजे हातचा काढ्याचा गुण येतो. सई आणि परला आईनं केले काढा. असा आमचा दिवस होता. बाय.